शेतकरी मित्रो नमस्ते. आपल्या कृषीभूषण आरडी तंत्रज्ञानाच्या शक्तिशाली प्रोडक्टमध्ये ऑलराऊंडर आणि नायट्रो पॉवर हे जे फवारणीचे घटक आहेत, आपण आत्ता जे 40-42 अंश सेल्सिअस तापमान असतानासुद्धा नवीन फुलकळी सेटिंग होणे आपले लिंबूचं झाड आहे. ह्या लिंबूच्या झाडाला फुल्ल प्रमाणामध्ये लिंबू की सदर यात्रेच्या वेळेला आत्ता थोडीशी लिंबू तोडले, पण पाहिल ज्या ठिकाणी आपण पाहिल त्या ठिकाणी आपणाला कच्च सगळीकडे आपणाला असे लिंबू भरलेले दिसतात. वर तर एकदम फुल्ल प्रमाणात सगळीकडे लागलेले आहेत अशा प्रकारे. त्याबरोबर लिंबूचं पीक झालेच, आपण पेरू या पिकासाठी सुद्धा याची फवारणी घेतली होती. पेरूवर फवारणी घेतल्यानंतर पेरूच्या प्रत्येक कांड्यातून असे जे आपणास हा जे पेरूचे झाड पाहिले, असे प्रत्येक कांड्यातून फुल्ल प्रमाणात एकदम सेटिंग झालेली, इतके जबरदस्त सेटिंग झालेत की ज्या पद्धतीचे आपले रामफळाचे सेटिंग झाले होते त्या पद्धतीचेच असे हे पेरूचं सेटिंग सगळे झालेले दिसतात. आत्ता पेरू छोटे आहे, थोडे मोठे झाल्यानंतर फुल्ल प्रमाणात दिसून येईल. त्याबरोबर एक आपण प्रयोग असा घेतला होता की इथंच या झाडाला लागून सीताफळीचं झाड आहे की सीताफळ हे शक्यतो पावसाळी दिवसामध्येच लागत असते, पण आता या सीताफळी जर पाहिलं तर हे सीताफळ फुल्ल प्रमाणात सीताफळ सगळे लागलेले आहेत की जेणेकरून ज्या ठिकाणी पाहिलं त्या ठिकाणी सगळीकडे आपणाला सगळी सीताफळ पण दिसते. कोणत्याही वातावरणातून ट्रेसमधून बाहेर पिकाला काढून जी वाढ जोमदारपणे करण्याचे काम आहे ते जोरदारपणे करण्याचे काम आपला ऑलराऊंडर आणि नायट्रो पॉवर हा प्रोडक्ट करतो. त्यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी शेड्यूलप्रमाणे त्याचा वापर करावा. धन्यवाद.